भुजबळ, पडळकर यांच्यासह ओबीसी नेत्यांना मराठा क्रांती मोर्चाचे खुले आव्हान. ओबीसी दाखल्यांबाबतीत सांगलीत एकच व्यासपीठावर खुली चर्चा करण्यास तयार. भुजबळांवरील भ्रष्टाचाराच्या आरोपांकडे दुर्लक्ष करण्यासाठीच खटाटोप, जाती जातीत तेढ निर्माण करण्याचे सत्ताधारी नेत्यांचे मनसुबे केल्याचा आरोप. महायुती सरकारने मराठा समाजासाठी सुरू केलेल्या योजना या पूर्णत्वास गेलेल्या नाहीत, त्याचा कसलाही फायदा मराठा समाजाला झालेला नाही. राज्य शासन या योजनांचा विचार न करता केवळ जाती जातीत तेढ निर्माण करत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनानंतर दोन सप्टेंबर रोजी ओबीसी आरक्षणाचा जी आर निघाला. त्यानंतर ओबीसी नेते जागे झालेले आहेत. बीडमध्ये झालेल्या ओबीसींच्या सभेत छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर, धनंजय मुंडे यांनी मराठा समाजावर बेछूट आणि बिनबुडाचे आरोप केले. त्यांना आम्ही आव्हान देतो की भुजबळ, मुंडे आणि पडळकर यांनी आम्हाला वेळ द्यावी. त्यांच्या वेळेनुसार सांगलीत आम्ही ओबीसी मराठा आरक्षणाबाबत खुली चर्चा करण्यास तयार असल्याचे खुले आव्हान मराठा कृती समी मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी दिले. त्याचबरोबर छगन भुजबळ यांच्यावरील भ्रष्टाचाराचे खटले रद्द होण्यासाठी त्यांचा हा खटाटोप सुरू असल्याचा आरोप करत मराठा समाजाला ओबीसी आरक्षण लागू होत नाही हे त्यांनी सांगणे बंद करावे. भुजबळ हे मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक बोलतात, बाहेर एक बोलतात. त्यांनी आत एक आणि बाहेर एक हे धंदे बंद करावेत असा इशारा त्यांनी यावेळेस दिलेला आहे.
बीडमध्ये ओबीसी महाएल्गार सभेच्या नावाखाली झालेल्या माधवांच्या मेळाव्यामध्ये मराठा समाजाबद्दल जे विष ओकलं गेलं त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि स्वतःला बुद्धिमान आणि हुशार समजणाऱ्या भुजबळ असतील, मुंडे असतील किंवा पडळकर असतील आणि तिथं मराठा समाजाबद्दल विष ओकणारे त्यांच्या चेले चपाटे असतील, या सर्वांना कायदेशीर आणि संविधानिक चर्चेसाठी सांगलीमध्ये खुल्या चर्चेचं आव्हान देतोय. त्यांनी कायदेशीर आणि संविधानिक तरतुदीचा अंमलबजावणी कशी झाली पाहिजे हे सांगण्यासाठी सांगलीमध्ये उपस्थित राहावं असं आमचं त्यांना आव्हान आहे. त्यांच्या राहण्या खाण्याचा सगळा खर्च मराठा समाज करेल, परंतु खऱ्या कायदेशीर आणि संविधानिक बाबीवर त्यांनी चर्चा करावी. त्या सभेमध्ये राजकीय आरक्षणासाठी मराठा समाज कुणबी दाखले काढतोय असा जो आरोप झाला, यामध्ये ह्या आरोप करत असताना ओबीसींना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून राजकीय आरक्षण लागू आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून दोन हजार पंचवीस पर्यंत ओबीसींच्या राजकीय आरक्षणावर डल्ला कुणी मारला याचे सुद्धा त्यांनी जाहीर करावं. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या सेन्सस ऍक्टनुसार जात न्याय जनगणना करण्याचे अधिकार राज्य सरकारला असताना छगन भुजबळ सुप्रीम कोर्टात डेटा मागा काय गेले आणि ओबीसींची जात न्याय जनगणना न करता बाटे आयोग का नेमला याचं उत्तर सुद्धा त्यांनी द्यावं. आणि याच्या पुढे जाऊन या राज्यातील जबाबदार आणि मोठा भाऊ म्हणून फक्त माळी, धनगर, वंजारी आणि इतर तेली अशा मोठ्या समाजासाठी राजकीय आरक्षणाची व्यवस्था नसून ज्याला सामाजिक आणि राजकीय संरक्षणाची गरज आहे अशा ओबीसीतल्या नाभिक समाज असेल, परीट असेल, धोबी असेल, कुंभार असेल, सुतार असेल, कैकाडे असेल, वडर असेल, रामोशी असेल, पारधी असेल, अशा विविध छोट्या जातींना जर राजकीय आरक्षणाचा लाभ द्यायचा असेल तर माळी, धनगर, वंजारी यांनी स्वार्थ सोडून या छोट्या जातींना तिकीट देण्याची भूमिका घ्यावी. या छोट्या जातींना निवडून आणण्यासाठी मराठा समाज सुद्धा ताकदीनं रस्त्यावर उतरेल. फक्त ओबीसींचं राजकीय आरक्षण स्वतः लाटायचं आणि मराठा समाजाच्या नावानं बोंबा मारायचे उद्योग या नेत्यांनी बंद करावेत असं आमचं त्यांना आव्हान आहे.
Bureau report, S B N Marathi.